तर मित्रांनो, आपण बघू शकतो उसाटण्यामध्ये एक गावठी बैलसुद्धा विन झाला आहे. त्याचं नाव आहे बच्चा. हे दोघं बघू शकता, गोंडस वासरू आहे एकदम आणि गावठी वासरू आहे आणि बलमा. हा बलमा आहे आणि आज विन झालेले आहेत उसाटण्यामध्ये. गावठी वासरं एकदम छोटी वासरं येतात आपल्या अड्ड्यामध्ये आणि नक्कीच त्याचा पण तो पण विन झालेला आहे आज आणि खुशी असते एक छोटा बैलगाडा मालकांची कशी असते, कारण की सगळे मुलंच आहेत लहान लहान. तर बघूया आपण कशी त्यांची खुशी आहे आणि काय बोलतात आपल्या बैलामध्ये. मित्रांनो नमस्कार, आपण आलो होतो उसाटण्यामध्ये आणि आपला चॅनल म्हणजे सर्वसामान्यांचा चॅनल आहे. <clears throat> जेवढी लहान वासरे येतात अड्ड्यामध्ये तेवढ्यांच्या मुलाखती करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करतो. तर मित्र आपल्यासोबत आहे. तर काय सांगशील, आज दोन आपले binjod विन झालेले आहेत, आपली वासरं विन झालेली आहेत, काय सांगशील आज?
तर काय नाही, एवढं आम्ही एवढी मोठी जोडला होता, आम्ही विचार पण नव्हता केला का आम्ही जिंकणार जिंकणार म्हणजे.
होय.
आमचं बैल आमचे बैल आमचे बैल आम्ही कधी आशा सोडली नाही. आमचे बैल आमची अजूनपर्यंत कधी हरलो नाही.
होय. आणि
आमचा तो बैल म्हणजे गाडी बघून पळतो.
होय.
आणि जेवढा तो पळणार एवढा तेवढा जो पण पळणार, म्हणजे काय वाडीवर पळणार नाही.
वाडी पण.
हा, जशी गाडी पळणार समोरची तसा पळणार बैल आपला.
बरं, पहिला ना तुझं नाव सांग आणि तुझ्या बैलांचे नावं सांग, गावाचं नाव सांग.
माझं नाव ओमकार, गावाचं नाव शिरवली, बलमा आणि तो बच्चा.
बच्चा. बरं, तर आता किती वर्ष झाली नाद करतोय तू बैलांचा?
मी झाली जवळपास 5 वर्ष.
5 वर्ष.
हा.
आणि किती गुलाल झाले आपल्या बैलांचे आता?
आतापर्यंत
12 झाले.
तरी 13 मैदानामध्ये गेलो होतो.
हा.
एका एका पहिला पहिला गुलाला आम्हाला भेटला नाही, मग तिथून आम्ही सुरुवात केली गुलाला परत.
हा. होय.
हा.
आणि कसा परफॉर्मन्स आहे आपल्या दोघांचा? कारण की एक तुझ्याकडे गावठी बैल आहे आणि कुठून खरेदी केले होते दोन्ही? दोन्ही पण कुठून खरेदी केले होते तू?
तो आमच्या घरच्या गायचा आहे.
तो
आणि
घरचे गाडी आहे.
बारका गावठी.
हा तो घरच्या गायचा जो बेला बरोबर आणला होता 50,000.
हा. 50,000. तर आता आणलेल्याचं कष्ट चीज झालं तुझं, म्हणजे आणलेल्याचं पैसे पेटलेत तर.
हा. आणलेलं फल मिळलं.
आणि काय सांगशील गावठी बैलाबद्दल, काय सांगशील? कारण की गावठी वासरू तो एवढा छोटा आहे आणि तो याच्या सोबतीला पळतो, तर वासराबद्दल काय सांगशील, गावठी वासराबद्दल?
वासराबद्दल काय नाही, आमचा आमचा जुना बैल होता, त्याचा मोठा भाव समजा एक दिवसात 3 शर्यती करायचा.
हा.
आणि तो आमच्या मामा समजा बैल होता, आम्ही त्याचा असा हाकलाबद्दल घेतला होता.
हा.
तो पळायला लागण्या कारण आमच्यावर आजूबाजूचे लोक जळायला लागले.
<laughs>
हा, आजूबाजूचे लोक जळायला लागले. मग ते ते म्हणतो म्हणतो म्हणला का आम्हाला बैल पाहिजे, मला असं झाला तसं झाला, बैल देऊन गलती केली.
हा.
मग त्याला आम्ही पक्का समजवलं, पैसे बिसे दिले त्याला, तरी तो मानला नाही.
हा.
मग त्याला दिला आम्ही बैल.
हा.
मग दिल्यानंतर त्याने बैल रानामध्ये जंगलामध्ये सोडून दिला चरायला.
अरे बाबा.
त्या जंगलामध्ये सोडून दिला म्हणजे कसे बैलाला फास बिस आणतात नाही, कसा बाला घेणार लोक, बैलाला फास आणतात.
हा.
मग त्याच्यामध्ये तो पडला, तो बैल पडला, त्याचा पायाला किवंडला, तो तो बैल जरा खराब झाला.
हा.
मग तो मालक, त्याचा मालक आला का मला बैल नको, म्हणजे तुम्ही तुमचा बैल तुम्ही घ्या, तुम्ही पलवा. मग आम्ही बोललो आम्हाला बैल नको, आम्ही लास्टपर्यंत तसं आम्ही नाम सोडून दे, पण आम्हाला तुझा बैल नको, आम्हाला बैल म्हणजे नको म्हणजे नको.
हा.
मग त्याने काय केलं, बैल नाही घेत, मग त्याला गायच घ्या.
हा.
मग गाय घेतली, मग आम्ही घरचा बैल लावला, मग आम्हाला तो वासरू झाला.
हा.
आणि तो सुद्धा आता तुमचं नाव करतोय असं म्हणायला लागेल. तर काय सांगशील आपल्या आता हा दुसरा बैल आहे बलमा, तर बलमाबद्दल काय सांगशील?
हा. बलमाबद्दल जेव्हा तो आणला होता तेव्हा तर कोणाला ते 10-15 जणांना काही मानत नव्हता.
हा.
मग 2-3 दिवस झाले गोड, त्याला गोड देऊन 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 मग बराबर झाला, तो शांत झाला एकदम.
हा.
आता पोरं पोरं त्याच्या ढेंगामधून घुसून जातात, पोरं वरती बसतात त्याच्या, लहान पोरं, काय टेन्शन नाही.
हा.
तो ते दिवसाला दोन दोन तीन दोन दोन शर्यत म्हणजे करतात, तीन शर्यत नाही करत, दोन शर्यत करतात.
कारण की असं वासरं होणं सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण की आपल्याकडे जेव्हा मोठे वासरं आपण मोठ्या किमती देऊन बैल खरेदी करतो, ती सुद्धा काही वाया जातात.
हा.
पण आता एवढी चांगली घरातलेच वासरं असून सुद्धा काम करणं म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि तुमचं कुठे ते पुण्य असणार, त्यामुळे चांगली वासरं तुला भेटली आणि तुझा नाद म्हणजे पूर्ण करण्याचे ते काम करतात.
हा.
तर बाबांचा किंवा आईचा कसा सपोर्ट असतो याच्या पाठीमागे?
हा, बाबांचा लय सपोर्ट, बाबांचा म्हणजे आईचा लय सपोर्ट, लय म्हणजे एवढा सपोर्ट कुठले आई बाबा एवढा सपोर्ट करत नाही लहान मुलांना, आपल्या मुलांना एवढा सपोर्ट लय म्हणजे एवढा सपोर्ट मिळतो ना का हा बैल आम्ही बाबांनी खरेदी केला, आम्ही खरेदी केलेला नाही.
हा. हा. हा.
हा.
आणि बैल जेव्हा बाहेर काढत असतं किंवा जेव्हा शर्तीला यायचं असतं तेव्हा घरच्यांचा सपोर्ट कसा असतो?
हा. ज्या लय लय भरपूर सपोर्ट असतो.
हा, कारण की सपोर्ट घरच्यांचा असणं पण खूप गरजेचं आहे.
हा, लय सपोर्ट असतो घर.
आता तुम्ही सगळे लहान पोरं मुलंच आहे, म्हणजे सगळे लहानच आहेत तुम्ही, तर तुमच्यासोबत मोठी माणसं कोण आलेत की नाही?
आलेत ना, निघतच गेले होते, इथे टेम्पोला आले, पिकअपला आले होते, गेले निघत.
हा.
बाहेर काम आहे ना, त्याच्यामुळे गेले ते सगळे.
हा. आणि काय सांगशील की आज तू येतो यांच्यासोबत शर्तीला येतो, तर कसा आनंद वाटतो तुला शर्तींचा आज?
लय आनंद आहे.
हा. आणि आपल्या बैलांना भरायचं किंवा तू काय काम करतो त्यांच्या बैलांच्या पाठीमागे?
भरपूर. आणि आम्ही दोघं जण बघतो सगळं बैलांना.
भरपूर झाला.
हा.
हा.
त्यांना रिहर्सल टाकणं, फेरा टाकणं, पोहणीला वगैरे टाकता का?
यो यो बैल माझ्याच साथ असतो, घराला त्याला मीच असतो.
हा. हा.
आमची जोडी म्हणजे अशी होती ना, आम्हाला कोणी सपोर्ट करत, कोणी कोणी सपोर्ट करत नव्हता.
हा.
आमच्या घरी मोठा बैल आहे, त्याचं नाव तेजा आहे.
हा.
आमचा बैल आता पण फाकतोय, बैल अजून बाहेर निघतोय.
हा.
आम्हाला कोणी बैल देत नाही. जेव्हा जेव्हा आमची जोडी लागली ना तेव्हापासून आमच्या मागं लागलेत लोक.
हा.
मग आम्ही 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 म्हणून आम्हाला पण नको, आम्ही बैल लास्टपर्यंत घरात बांधून ठेवू पण कोणाला देणार नाही, असं असं आमचं.
हा.
जेव्हा आम्हाला गरज पडत होती तेव्हा सगळे नाकार देत होते. आता तुम्हाला गरज पडते मग तुम्ही आता आम्हाला असं करता.
बरोबर. कारण की जेव्हा एक दुसरा घरचा बैल पाळायला लागतो ना, तेव्हा 10 जण पाठी लागतात, पण जेव्हा गरज असते तेव्हा कोण देत नाही.
कोण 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 साथ देत नाही.
तर नक्कीच आता ही आपले छोटे दोन वासरे नंदी आहेत आपले, तुला नशिबाने भेटलेत, तर खरंच काळजी घे यांची. आणि येता अड्ड्यासुद्धा चांगल्या शर्यती कर, अशा आमच्या चॅनलकडून तुला शुभेच्छा.
लय खूप काळजी घेतो.
आणि परतसुद्धा आपण नेक्स्ट अड्ड्यामध्ये नक्की भेटूया.
हा.
तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.